आता सांगलीत आलो आहे तर सांगली तर अख्खी फिरायलाच पाहिजे, त्याशिवाय मन समाधान होणार नाही. आम्ही आलेल्याच दिवशी म्हटलं चला आज नरसोबाच्या वाडीला जाऊन येऊया, कारण किती जरी दिवस जरी माहेरी आले तरी दिवस कमीच पडतात. आणि मग आम्ही पटपट आवरलो आणि बस स्टँडवर आलो होतो. तर बस अजून यायचा पत्ता नव्हता, खूप वेळ झाला होता आम्हाला जायला. अर्धा तासाची वाट बघितल्यानंतर फायनली एकदा बस आली. बसमध्ये बसलो सगळेजण आणि छान असं खूप दिवसांनी आम्ही एकत्र बसमधून गेलो होतो. छान असा अनुभव होता आमचा. आणि नरसोबाच्या वाडीला पोचायला आम्हाला 7:30 वाजले होते. श्री दत्त महाराजांचं मंदिर आहे, खूप छान आहे. तुम्ही जर का सांगलीमध्ये आला तर नक्की तुम्ही एकदा व्हिजिट करा. आम्ही गेलो तेव्हा आरती चालू होती. छान आम्ही असं आरतीचं दर्शन वगैरे घेतलं आणि घरी यायला लास्टची बस होती, त्याच्यामुळं मग पटकन घरी आलो. आता उद्या कुठे जाणार आहे त्याच्यासाठी माझा नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा. आणि जर का तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.